अरे 1 रुपये दिला, 1 रुपये देऊ शकते काय? पैसे द्या. हॅलो भावांनो, मी आहे Sangli_cha_blogger. तर आज आलो खायला आईस्क्रीम आणि आहे आदित्य पैसे आणि मग बाकीचे आहेत, पैसे नाही. आणि इकडे गार्डन पण आहे. आणि आदित्य, हर्षद, मामा आणि आईस्क्रीम सोबत नाईट. आणि इथं आमचा आप्पा खात बसलाय कुरकुरी. लवकर सबस्क्राईब करा म्हण.
सबस्क्राईब करा लवकर. लवकर सबस्क्राईब करा.
पुढं कुत्रा आहे.
सगळे आता आपण चाललो आहे मस्तपैकी घरी. इकडचं सगळं खाऊन पिऊन झालेलं आहे. असंच फिरायला आलतो जेवून. इकडच्या बिल्डिंगचा रेट ऐकलं तुम्ही हादरचाल. या बिल्डिंगचा रेट कमीत कमी 1 करोड पैसे असतील. आणि ह्या लय महाग बिल्डिंग आहेत मुंबईमध्ये. असले सिटी म्हणजे एक नंबरच आहे. त्यांना सगळी सोसायटी आहे. इथं आम्ही आता सोसायटीमध्ये आलो आहे फिरत असं मस्तपैकी. आणि सगळं फिरून झालेलं आहे. आणि इकडं गार्डन पण आहे बेकारमध्ये, एकदम कडकमध्ये आहे सगळं. आणि आमचा रुद्र बघा संध्याकाळचा गार्डनला चाललाय. विषय आहे काय. फायनली आम्ही घरी आलो आणि रुद्र असं पाणी आणाय गेला. पाणी आणून दिलं मला आणि गाणं म्हणायला सुरुवात केली.
बडे मजेदार टमाटर, बडे मजेदार हा टमाटर, बडे मजेदार. 2 3 4 5 6 गो. हा टमाटर बडे मजेदार, हा टमाटर बडे मजेदार.